जय शिवाजी, जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय भारत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सोलापूर चौकातील अश्वारूढ पुतळ्यास सलामी मानवंदना देण्यात आली. यशसिद्धी आजी माजी सैनिक बहुउद्देशीय वेलफेअर असोसिएशन, महाराष्ट्र राज्य शाखा सोलापूर, महार रेजिमेंट माजी सैनिकांची संघटना, शक्य सेवा संघ, पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची संघटना, राज्य उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे यांच्या नेतृत्वाखाली आयुष्यमान रामचंद्र मशाळे साहेब, आयुष्यमान विष्णू वाघमारे साहेब, आयुष्यमान सिद्धार्थ गायकवाड साहेब, आयुष्यमान सुरेश गेजगे साहेब, आयुष्यमान भाऊसाहेब वंजारे साहेब, आयुष्यमान सूर्यकांत गजघाटे, आयुष्यमान कुंदन कांबळे, आयुष्यमान प्रकाश गट कांबळे, आयुष्यमान भाऊसाहेबा वंजारे, अध्यक्ष शाक्य सेवा संघ सोलापूर, आयु अंगद मुके, अशोक कुमार दिलपाक, नागेश गायकवाड, श्रीमंत गायकवाड, यलदास वामने, शिवपुत्र घटकांबळे, शांताराम वाघमारे, शेखर वाघमारे, किसन सुरवसे.
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन अतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.